सांगलीचं सिव्हिल हॉस्पिटल कसं अंधाधुंद कारभार करतं त्यातला आत्ता एक मोठा पुरावा तुम्हाला देतोय. हा एवढा मोठा टँकर थांबलेला आहे या ठिकाणी ऑक्सिजनच्या या याच्यामुळं या वाफा दिसतात तुम्हाला. हे ड्रायव्हर आहे त्या गाडीचे. आपलं काय नाव?
कादर नदाफ.
नदाफ साहेब, हे गाडीच्या बरोबर तुमचे टेक्निशियन कोण आलेत का?
टेक्निशियन कोण नाही, आम्ही ड्रायव्हरच खाली करतो.
कधीच येत नाहीत?
नाही.
नाही येत.
नाही.
पण एवढी जिम्मेदारी आहे, एवढी मोठी ऑक्सिजनची गाडी तुम्ही घेऊन येता, याला नियम अटी काय आहेत का नाही?
हां.
तुमचा एखादा अधिकारी त्याच्यावर कर्तव्यदक्ष माणूस येणं कर्तव्य आहे हे तुम्हाला माहीत आहे का कायद्यात?
काय अजून तर काय मला काय माहिती नाही.
काहीच माहीत नाही, पण तुम्ही इथे येता.
हां.
बर, ह्यांनी या ठिकाणी आहेत असं म्हणता. सर, आपलं काय नाव?
महेश ओवळ.
महेश बाबू सर, हे काय विषय आहे? तुम्ही कोण आहात या ठिकाणी? याच्यावर जिम्मेदारी काय आहे? काय चाललंय?
हे ऑक्सिजन भरायचं काम चालू आहे.
ऑक्सिजन भरायचं काम. तुमची काय ड्युटी आहे? तुम्ही कोण आहात?
मी क्लास 4 आहे, वार्ड बॉय.
क्लास 4 आहे. मग या ऑक्सिजनच्या याच्यावर तुमचा काय संबंध आला?
वरिष्ठांनी मला इकडे ड्युटी लावल्या.
वरिष्ठ आणि ड्युटी लावली. वरिष्ठ कोण तुमचे?
Dean sir, MS sir, Vikas Devkare sir.
MS म्हणजे कोण? मला एक सांगा, एवढी मोठी गाडी आली आहे, याच्यावर खरी जिम्मेदारी कोणाची आहे?
वरिष्ठ लोकांचेच आहे.
वरिष्ठ लोकांची. मग तुम्ही हे चुकीचं काम करत नाही का?
मला सोपवले म्हणून करत.
मला सांगा, ही जी ऑक्सिजन तुम्ही उतरवून घ्यायला लागलेला आहे याच्या बाबतीमध्ये जे काय कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची जिम्मेदारी आहे ते जिम्मेदारी नसताना तुम्ही हे काम करता, याच्यामध्ये काय घडलं तर जबाबदार कोण?
हं.
हे उतरून घेत असताना टेक्निकली जे काय प्रकार असतात, टेक्निकली जो काय विषय असतो तो तुम्हाला माहिती आहे का?
हं. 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 मला ते बायो इंजिनियर असतात म्हणून माहीत आहे त्यातले.
बायो इंजिनियर कोण आहेत काय माहिती आहे का तुम्हाला?
कनसे मॅडम म्हणून आहेत त्या.
कनसे मॅडम कुठे भेटतील आता?
आत्ता नाही माहिती.
माहीत नाही. ठीक आहे, आज कोणाकडे चौकशी करावं लागेल?
ते डीन ऑफिसला किंवा MS सरांनाच तिकडेच.
ठीक आहे.
मी.
ड्रायव्हर साहेब, या आधी तुमच्या कंपनीकडून एकही मनुष्य अधिकारी आला नाही?
नाही.
नाही आला.
नाही.
तुम्ही एकटेच येता?
हा, एकटेच येतो.
कुठली कंपनी आहे?
ही Kolhapur oxygen, 5 star MIDC.
Kolhapur oxygen. किती टन आता उतरवता इथे ऑक्सिजन?
आता एक 10-12 टन.
10-12 टन. बघा, 10-12 टन ऑक्सिजनची गाडी या एवढ्या सिव्हिल हॉस्पिटलला उतरवली जाते. फक्त एक ड्रायव्हर आणि एक चतुर्थ क्लासमधला एक कर्मचारी या ठिकाणी कामाला आहे, पण गडगंज पगार घेणारे, लाखो रुपये पगार घेणारे अधिकारी ना कंपनीनं पाठवलेत ना सिव्हिल हॉस्पिटलला दिलेले आहेत. आणि हा जो आंधळा कारभार चाललाय तो अनेक वर्षापासून चाललाय. ही मला तक्रार आली होती म्हणून मी आज हा पंचनामा केलेला आहे. जनतेने याची दखल घेणं गरजेचं आहे आणि डीन साहेबांना पण घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.